घरदार आणि नोकरी सांभाळता सांभाळता स्त्रियांच्या मनाची काहिली होते, पण तरीही स्त्रिया आनंदाने सर्व काही सांभाळत असतात असे अभिमानाने सांगणारी सुप्रसिद्ध कवी नागोराव सोनकुसरे रचित कविता स्त्री जन्मात. लेक सून आई सासू, लेक सून आई सासू असे नाते सांभाळती. स्त्री जन्मात येऊनिया, स्त्री जन्मात येऊनिया पूर्ण घर हसवती. प्रेम माया आपुलकी, प्रेम माया आपुलकी जोपासते संसारात. तिच्या मनाची काहिली तरी, तिच्या मनाची काहिली तरी दिसे ती आनंदात. उच्च पदावर कार्य, उच्च पदावर कार्य असतेच ती गृहिणी. नाही गर्व त्या पदाचा, नाही गर्व त्या पदाचा, घरी दारी ती शालिनी. प्रश्न काय करतेस, प्रश्न काय करतेस असे विचारती सर्व. खंत वाटते मनाला, खंत वाटते मनाला तरी शांततेचे पर्व. सांभाळते पूर्ण घर, सांभाळते पूर्ण घर, खरी तीच गृहलक्ष्मी. स्त्री हीच पूजनीय, स्त्री हीच पूजनीय, आम्हा तुम्हा धनलक्ष्मी. जागतिक महिला दिन, जागतिक महिला दिन करू त्यांना आनंदित. प्रत्येक दिन त्यांच्यासाठी, प्रत्येक दिन त्यांच्यासाठी, पाहू त्यांना उल्हासित, पाहू त्यांना उल्हासित. माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.